महाराजस्व अभियानाअंतर्गत विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी शिबिराचे आयोजन. याच अनुषंगाने श्रीक्षेत्र मार्डी ग्रामपंचायत कार्यालय येथे महाराजस्व अभियानाअंतर्गत विविध प्रकारच्या दाखल्यांचे शिबिराचे उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सोलापूर शहरातील आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना या जाहीर प्रसिद्धीकरणा अन्वये कळवण्यात येते की, इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल लागल्याने पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, आर्थिक दुर्बल घटकांचे प्रमाणपत्र, E W S, non creamy layer तसेच इतर शैक्षणिक दाखल्यांची आवश्यकता असते. सदरचे दाखले विद्यार्थ्यांना विहित वेळेत देणे आवश्यक आहे. सदरची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी विविध भागात शिबिराचे आयोजन करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरातील तसेच उत्तर सोलापूर ग्रामीण भागामध्ये दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस ते चौदा सहा दोन हजार चोवीस या कालावधीत महाराजस्व अभियानाअंतर्गत दाखल्याविषयक शिबिराचे एकूण चौदा ठिकाणी आयोजन केले आहे. सदर शिबिराप्रसंगी दोन नायब तहसीलदार, सात मंडल अधिकारी, तीस तलाठी, आठ कार्यालयीन कर्मचारी, एकोणसाठ महाई सेवांचा समावेश आहे. मार्डी ग्रामपंचायत कार्यालय, तालुका उत्तर सोलापूर उद्घाटन प्रसंगी मंडळ अधिकारी अविनाश गायकवाड, तलाठी कवले, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार पाटील तसेच माही सेवा चालक पांडुरंग कदम, नागेश घोडके, साजन पैकीकरी तसेच गावातील नागरिक अमर पवार, बाळासाहेब भोगी, अमर पवार, कोतवाल बाळू हजारे, अझर शेख आदी उपस्थित होते.